बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाच्या काय हालचाली चालू आहे, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, कापसाचा भाव कुठपर्यंत जाऊ शकतो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापसाला समाधानकारक बाजारभाव मिळत असून ऑगस्ट महिन्यात किमान आधारभूत किमतीपेक्षा अधिकचा दर मिळत होता. त्यात आता भर पडली असून मागील आठवड्यात सरासरी 8,142 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. साधारण जून महिन्यात कापसाला किमान 7,000च्या घरात होता. जुलैनंतर यात वाढ ऑगस्ट महिन्यात 7,600 रुपयांपर्यंत दर गेला होता. त्यानंतर ऑगस्टच्या शेवटी हा दर 7,800 रुपयापर्यंत गेला. तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा दर 8,142 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळाला. दुसरीकडे 1 ऑगस्टपासून सुरू झालेल्या 2024-25च्या हंगामात अमेरिकेत ब्राझील आणि तुर्कीसह पीक जास्त असेल या अपेक्षेने जागतिक कापूस दर कमी झाले आहेत. कापूस चढ उतार. कापसाच्या भावात आज पुन्हा चढ उतार सुरू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे 70 सेंट प्रति पाऊंडपेक्षा कमीच राहत आहे. आज दुपारपर्यंत 68 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान कायम होते. तर देशातील नोव्हेंबरचे वायदे काहीसे कमी होऊन 57,700 रुपये प्रति क्विंटल प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील कापूस आवक नगण्य पातळीवर पोहोचली आहे. तरीही कापसाचे भाव 6,900 रुपये ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.